Maharashtra Kesari पैलवानाचा व्यायाम करताना झाला मृत्यू. संपूर्ण घटना काय आहे ते आपण पाहूयात, पण त्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. पिंपरी gym मधे व्यायाम करताना हृदयविकाराच्या धक्क्याने कुमार महाराष्ट्र केसरी असलेल्या पैलवान विक्रम शिवाजीराव पारखी वय 30 याचा मृत्यू झाला आहे. हिंजवडी येथे बुधवारी दिनांक 4 सकाळी घडलेल्या या घटनेने मुळशी तालुक्यावर शोककळा पसरली. मुळशी तालुक्यातील मानगाव येथील भूमिपुत्र असलेल्या विक्रम पारखी यांनी कुमार महाराष्ट्र केसरी पदावर आपले नाव कोरून मानाची गदा मिळवली होती. 28 नोव्हेंबर 2014 रोजी वारजे येथे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आयोजित महाराष्ट्र राज्य कुमार अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा 2014 झाली होती. त्यात विक्रम याने अजिंक्यपद मिळवले. विक्रम याने अनेक राष्ट्रीय पदके व किताब मिळवले.